वसई विरार महानगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर आता महापौर निवडीच्या हालचालींना वेग आलाय. बहुजन विकास आघाडीनं आपले नगरसेवक फुटू नयेत यासाठी खबरदारी घेत गटनेत्यांची निवड केली आहे. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी विरारमध्ये घेतलेल्या नवनिर्वाचित नगरसेवकांच्या बैठकीत माजी महापौर प्रवीण शेट्टी यांची गटनेता म्हणून अधिकृत निवड करण्यात आली. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत बविआनं एकशे पंधरापैकी सत्तर जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवलंय. त्यामुळे महानगरपालिकेवर बहुजन विकास आघाडीचाच महापौर विराजमान होणार हे आता निश्चित झालंय. प्रवीण शेट्टी हे हितेंद्र ठाकूर यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. त्यांनी यापूर्वी वसईचं उपनगराध्यक्ष आणि दोन हजार एकोणावीस वीस या काळात महापालिकेचे महापौर पदही भूषवलं आहे. वसई पश्चिम पट्ट्यात पक्षाला सर्वाधिक जागा मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा राहिला आहे. गटनेता निवडीबद्दल प्रवीण शेट्टी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. येत्या एक दोन दिवसात नवनिर्वाचित नगरसेवकांना सोबत घेऊन कोकण भवन इथं गटाची अधिकृत नोंदणी केली जाणार आहे. भाजपकडून ऑपरेशन लोटसच्या चर्चा सुरू असतानाच प्रवीण शेट्टी यांनी ठामपणे सांगितलंय की आमचे सर्व एकाहत्तर नगरसेवक एकत्र आहेत आणि आमचा एकही नगरसेवक फुटणार नाही. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.